नमस्कार श्रोते हो, कथारंगामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग सुरू करूया या रहस्यमय प्रवासाचा नवा अध्याय, भाग सहावा. भाग सहा, मृत्यूच्या पलीकडे. डॉक्टर समीरच्या विश्वासघातामुळे छाया आता गुप्त एजन्सीच्या ताब्यात गेला होता. सुरक्षा तपासणीच्या नावाखाली एजंटने त्याला शून्य कक्षातून हलवले होते. डॉक्टर अनघाला जेव्हा हे कळले तेव्हा तिला मोठा धक्का बसला. तिच्या डोळ्यासमोर तिच्याच सहकाराने केलेला विश्वासघात आणि तिच्या निर्मितीला दूर घेऊन गेल्याचे कटू सत्य उभे राहिले. तिला लगेच कळले की छायाची ही अनोखी शक्ती चुकीच्या हातात पडली आहे. छायाला एका अज्ञात अतिशय गुप्त ठिकाणी नेण्यात आले. हे ठिकाण शून्य कक्षापेक्षाही अधिक सुरक्षित होते. तिथे त्याला एका अतिसुरक्षित काचेच्या पिंजऱ्यात ठेवण्यात आले. एजन्सीचे वैज्ञानिक त्याच्यावर अनेक क्रूर प्रयोग करत होते. छायाच्या पेशींचा अभ्यास करणे, त्याच्या पुनर्जीवित करण्याच्या शक्तीचा स्रोत शोधणे आणि त्याचा उपयोग एक जैविक शस्त्र म्हणून कसा करता येईल हे तपासणे हे त्यांचे मुख्य उद्दिष्ट होते. एजन्सीच्या प्रयोगशाळेतील वैज्ञानिक छायाला मारण्याचा अनेक वेळा प्रयत्न करत होते, पण प्रत्येक वेळी त्यांना धक्कादायक अनुभव येत होता. त्यांनी त्याला गोळ्या घातल्या, पण प्रत्येक गोळी त्याच्या शरीरातून आरपार गेली आणि जखम काही सेकंदात भरून निघाली. त्यांनी त्याला विजेचा धक्का दिला, पण तो फक्त काही वेळासाठी चमकला आणि पुन्हा शांत झाला. त्यांनी त्याला विषारी वायूने संपवण्याचा प्रयत्न केला, पण तो त्या वायूला शोषून घेऊन अधिक तेजस्वी झाला. छायाला मरण येत नव्हते. त्याच्या शरीरातील पेशींमध्ये एक अशी अनोखी रचना होती जी त्याला कोणत्याही आघातापासून वाचवत होती. तो खऱ्या अर्थाने मृत्यूच्या पलीकडे होता. छायाला त्याच्यावर होणाऱ्या या अमानवी प्रयोगामुळे अनंत वेदना होत होत्या. त्याच्या डोळ्यामध्ये निळसर शांतता आता हळूहळू नाहीशी होत होती आणि त्यात एक प्रकारचा राग आणि भीती दिसत होती. त्याचा निळसर रंग अधिक गडद झाला होता. त्याला हे कळले होते की तो फक्त एक प्रयोग नाही, तर एक कैदी आहे. एके दिवशी जेव्हा एजन्सीचे सुरक्षा रक्षक त्याच्या पिंजऱ्याजवळ आले तेव्हा छायाने एक मोठा आवाज केला. तो आवाज कोणताही शब्द नव्हता, तर एक प्रचंड कंपन होता. त्या कंपनामुळे प्रयोगशाळेतील सर्व इलेक्ट्रॉनिक उपकरणे बंद पडली. सुरक्षा यंत्रणा निकामी झाल्या.
त्या गोंधळाचा फायदा घेऊन छायाने त्याच्या पिंजऱ्याला स्पर्श केला. क्षणार्धात पिंजऱ्याची काच वितळायला लागली आणि तो पिंजऱ्यातून बाहेर पडला. बाहेर पडताच त्याने सुरक्षा रक्षकाच्या दिशेने पाहिले आणि त्याच्या शरीरातून एक उष्ण लाट बाहेर पडली, ज्यामुळे ते जागेवरच बेशुद्ध पडले. छायाने आता पहिल्यांदाच खऱ्या जगाला पाहिले होते. तो आता एका नव्या अज्ञात प्रवासाला निघाला होता. पण यावेळी तो एकटा नव्हता. त्याच्यासोबत त्याची वेदना आणि रागही होता. भाग सहा समाप्त होत आहे. उर्वरित कथा पुढील भागात.